Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी नवनाथ जाधव.
काय झालंय?
माझ्या पोराला मारले तर.
कोण मारले काय?
पोरं बाहेरचे.
कशा संदर्भात झाली घटना काय?
हे फायनान्सबद्दल.
काय तुमच्या पोराचं नाव काय?
लक्ष्मण ज्ञानेश्वर जाधव.
तुम्ही कोण लागतात तिचे?
आई लागते मी, काकू लागते. लहानाचं मोठं मीच केलं माझ्या पोराला. आईकड नव्हता त्यांनी, मीच सांभाळ केलं माझ्या पोराला मी.
तुमची मागणी काय?
आम्हाला कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
हां, न्याय पाहिजे बघा मला.
हो.
हां.
स्टार्ट.
मी धनराज गायकवाड, जे मृत्यू झाले त्याचा मामा आहे मी. परवा दिवशी ही घटना घडल्यानंतर मला फोन आला. फोन आल्यानंतर सांगितले असं असं फायनान्सच्या कामानिमित्त गेल्यावर मारहाण झाला, भांडणं झालं, लक्ष्मीकांत जखमी आहे म्हटल्यानंतर मी सिव्हिलला आलो. सिव्हिलमध्ये आल्यानंतर त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर मी डॉक्टरांशी बोललो. डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर म्हणले आम्ही काही सांगू शकत नाही, सध्या परिस्थिती क्रिटिकल आहे, आता आम्ही ट्रीटमेंट चालू आहे, पुढं काय होईल काय सांगता येत नाही, आमचा तर प्रयत्न चालू आहे असं त्यांनी बोलले.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे म्हणून सांगा.
आणि पोलीस कंप्लेंट दिलं की यांना विचारलं, यांनी गुन्हा दाखल केलं म्हणून सांगितलं. मग मी परत चौकशी केलो, नाही गुन्हा दाखल झाले म्हणून सांगितले पोलिसांनी. मग 307 प्रमाणे आम्ही दाखल केलो असं त्यांनी बोलले. मग आरोपी त्या दिवशी काय अटक झाले नव्हते. परत मी दुसऱ्या दिवशी फोन केलो, अजून काय त्यांनी सांगतोच म्हटले, आमचा प्रयत्न चालू आहे. मग बहुतेक आज दोघा तिघांना त्यांनी अटक केले. मग अटक केल्यानंतर आम्हाला कळवलं त्यांनी. मग इथं आल्यानंतर आज समजलं की असं असं झालं. मग आमचं पोलिसांना एवढंच विनंती आहे की त्या आरोपीवर योग्य ते कारवाई झालं पाहिजे, हीच अपेक्षा आहे. आणि त्यांनी जे फायनान्समध्ये काम करत होता आणि ते शेलार म्हणून जे होते, राहुल शेलार, ते पुण्याचं आहे. मग त्याच्याशी मी कॉन्टॅक्ट केलो, त्यांनी सरळ उडवाउडवीची उत्तरं दिला. नंतर हिने ज्याच्या अंडर काम करत होता तुम्ही त्याला विचारा, मला काय विचारू नका, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करू शकता असं म्हणून त्यांनी मला उत्तर दिलं. की ते आकाश धुमाळ आहे, त्याच्याकडे त्यांनी काम करत होता, त्याच्याशी बोललो मी. त्यांनी म्हणला मी बोलतो बोलतो, आजपर्यंत बोलण्यावरच आहे, ते काय आम्हाला निर्णय काय जे घड ते सांगितलंच नाही त्यांनी. आतापर्यंत आम्हाला असंच थांबवलं.
जाधव, आता मागणी काय तुमची असणार?
आमची मागणी एवढंच आहे की त्यांच्यावर जे कोणी केले कठोर कारवाई झालं पाहिजे. आणि ते फायनान्सवाले जे आहेत त्यांनी आजपर्यंत, आज घटना घडल्यानंतर बी त्यांचं एकही व्यक्ती येऊन विचारला नाही आम्हाला, की त्यांच्यावर बी काय रितसर असेल ते कारवाई झालं पाहिजे.
ओके.
काम करतात अशा फायनान्सचे एजंट आहे, मालक आहेत, त्या मालकाला बी विचार करायला पाहिजे. ते मालक येऊ शकत नाही. एखादा कामगार त्याचा <clears throat> त्या ठिकाणी दुर्घटनामध्ये हे झालंय, मृत्यू झालाय, त्या ठिकाणी तर ते नेऊन भेट द्यायला पाहिजे, ते भेट बी दिले नाहीत. अशा फायनान्स म्हणजे विश्वास राहणार नाही, पब्लिक ऐकणार नाहीत.
बाबा, अजून एक प्रश्न की गाडी उचलताना पोलिसांना याची कल्पना किंवा सूचना दिलेली नाही असं देखील म्हणणं आहे.
गडबड असते गाडी. आता गाडी पोलीस येऊपर्यंत जर <clears throat> गाडी तिथं उभा केलं तर देऊ शकतात का?
तपासामध्ये निघेल.
आज पोलीस नसताना सुद्धा मारहाण खलास मर्डर केलंय. त्याचा बी विचार करणं गरजेचं आहे. पोलीस कधी येतात? नंतर येतात.
ओके.
किती किती वर्षापासून काम करत होते फायनान्स?
2 महिना लागला तर आता सुरुवात, आताच 2 महिना लागला तर परिस्थिती लय बिकट आहे. त्याचं आई वारली, वडील वारलाय, 2 बहिणीला त्यांनी सांभाळ.
ओके.
कुठलं फायनान्स आहे?
बजाज फायनान्स आणि स्पर्श फायनान्स.
ओके. स्टार्ट.
माझं नाव तुषार गायकवाड. मी अजून लक्ष्मण गाडी पकडलेलो, अजून समर्थ गायकवाड, अजून विजय गायकवाड.
कुठं पकडली होती गाडी?
नुरानी मस्जिदच्या समोर आम्ही गाडी पकडले. तर मग ते काय म्हणलं गाडीचं ओनर, याला फोन लावतो म्हणला, हप्ते घेणं भरून घेतो म्हणला. पहिला गाडीचे हप्ते घेणं भरून घेतो. तिने काय हप्ते घेणं भरला नाही. पोरांना फोन लावून बोलून घेतला. ते पोरं आले, आल्या आल्या आम्हाला मारायला चालू केले. कमीत कमी 5 ते 6 जणी होते पोरं.
कशाने मारून दिले?
हो, खोऱ्यानी परशीनी, अजून बेहोश पडल्यावर पण मारलेत लक्ष्मण जाधवला.
तुम्ही किती जण गेलतो गाडी उचलायला?
आम्ही 4 जण होतो.
किती वाजता घडली ते?
हे 12:30 वाजता.
दुपारी.
यामध्ये जखमी किती जण आहेत तुमचे चार?
जखमी मी आहे, अजून लक्ष्मण जाधव, त्यांचं ते काय झाले, अजून आकाश धुमाळ, विजय गायकवाड, अजून समर्थ गायकवाड.
घटना घडल्यानंतर तुम्ही कंपनीला कळवलं का असं असं?
हा, कळवले ना.
मग काय म्हणले ते?
कंपनी काय हे घेतले नाही त्यांनी तेवढं. राहुल शेलारला कॉल केलता, त्यांनी काय बोलले, आमचा काय संबंध नाही, असं तसं बोलले.
तुम्ही त्यांच्याकडेच काम करत होते?
हा, त्यांच्याकडेच काम करत होतो.
रिकव्हरीचं काम त्यांच्याकडूनच करत होते तुम्ही?
हा, त्यांच्याकडेच काम. राहुल शेलार.
कोण आहे तो?
मालक आहे.
ओके.
हा जो जे जे घटना झाल्या 2-3 दिवसा अगोदर, हे फायनान्समध्ये बजाज फायनान्स स्पर्श फायनान्समध्ये काम करत होता पोरगा. त्यांची आई बी वारली, वडील बी वारले. त्यांनी रिक्षा चालवून इथं आपलं फायनान्समध्ये काम करत असताना करून ते कुटुंब निवार तेवढाच त्या 2 बहिणीला सांभाळत होता. परंतु किरकोळ कारण आहे. किरकोळ कारण म्हणजे एवढं मोठं भारत नाही आहे. 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी, 40 कोटी अशातलं कारण होतं. 3 हप्ते होते. 3 हप्ते तर गाडी घेऊन लावला आहे तर मग त्यांच्या एजन्सीला सांगायचं.
बाबा जाऊन 3 हप्ते आहेत, ती 3 हप्ते भरलं तर योग्य झालं असतं ना. आज परिस्थिती एवढा मोठा घटना आमच्या भागात घडलाय. काय थोडा बहुत झाला तर की सेटलमेंटचे लय लय कडू आहेत, लयच कडू आहेत. आता कोण कडू आहे, कोण वाईट आहे, कोण गोड आहे, सगळं दिसायला लागलं आहे. परिस्थिती कुठं आहे, आम्ही बी एवढं टाळतो. आमच्या सगळ्या पोरांना सांगतो की बाबा थांबा, असं काय करू नका. आम्हाला पोलिसावर विश्वास आहे, वर्तमानपत्रावर आमचा विश्वास आहे. योग्य त्या कारवाई करून त्यांना कुठं पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना धडा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.